वडगाव राजदी येथे नागरिक बसले रस्ता रोको व ठिय्या आंदोलनाला. Dhamangaon तालुक्यातील वडगाव राजदी या गावातील तसेच वडगाव बाजदी, रामगाव, दिपोरी या गावातील नागरिक रस्ता रोको व ठिय्या आंदोलनासाठी बसलेले आहेत. रामगावपासून ते वडगाव राजदीपर्यंत व दिपोरीपर्यंत असलेल्या रस्त्यावर गिट्टी क्रेशरचे वाहन चालतात. त्यामुळे रस्त्याची क्षमता 10 टन असताना 30 ते 35 टनाच्या गाड्या त्या रस्त्यावरून दिवसभर ये जा करत असते. या कारणाने रस्ता हा पूर्णतः खड्डामय झाला असून रस्त्याची चाळणी झाली आहे. त्यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच विद्यार्थ्यांना सुद्धा खूप मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. रस्त्यामुळे बस, ऑटो व दुचाकी जाणे सुद्धा कठीणचे झाले. त्यामुळे नागरिक संतप्त होऊन ठिय्या आंदोलनाला बसले होते. यावेळी वडगाव राजदी, वडगाव बाजदी, रामगाव, दिपोरी येथील महिला, पुरुष, युवक, युवती, शालेय विद्यार्थी सुद्धा मोठ्या संख्येत ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. प्रशासनाच्या आश्वासनानंतर आंदोलन करण्यात आले मागे. आंदोलन सुरू असताना तहसीलदार Dhamangaon रेल्वे, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, चांदूर रेल्वेतील कर्मचारी हे ठिय्या आंदोलनाला भेट द्यायला आले व लवकरच रस्त्याच्या कामाला सुरुवात होईल असे आश्वासन ग्रामस्थांना त्यांनी दिले. आश्वासनानंतर ठिय्या आंदोलन समाप्त करण्यात आला.
आज वडगाव राजदी येथील ग्रामस्थ उपोषणास बसलेले. त्यांच्या समस्या होती की बाबा Dhamangaon पासून इथे येणारा जो रस्ता आहे त्याची दुरवस्था झालेली आहे. सदरचा रस्ता हा PWD आणि ZP बांधकाम यांच्या अखत्यारीत येतो. रस्त्याची स्वतः मी पाहणी केली, रस्ता अत्यंत खराब कंडिशनमध्ये आहे. तर यांची जे मुख्य मागणी होती की बाबा इथून गिट्टी क्रशरचे जे ट्रक आहेत ते बंद व्हावेत, तर मी अशा आश्वासित करतो आणि तसा एक आजच आदेश काढून घेतो की बाबा इथून या रस्त्याने जी वाहतूक होती ती गिट्टी क्रशरची बंद होईल, अनलेस की या गावामध्ये जर पुरवठा असेल किंवा इथल्या नजीकच्या एरियामध्ये जर पुरवठा असेल तरच ती वाहतूक इथे होईल. इथून बायपास होणारी जी वाहतूक आहे अमरावती किंवा चांदूर, तर ती मुख्य रस्त्याने होईल याची मी खात्री देतो. त्याचप्रमाणे तात्पुरत्या स्वरूपात आपण येथील जे खड्डे वगैरे आहेत ते मुरुम वगैरे टाकून आपण दुरुस्त करण्यात येतील. त्याचबरोबर ZP बांधकाम आणि PWD यांना देखील सूचना करतो की बाबा येथील रस्ता जो आहे तो टेंडर प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर तात्काळ आणि चांगल्या स्वरूपाचा बनावा, जेणेकरून लोकांना इथून त्रास होणार नाही. तसेच जे बस बंद झाल्याची समस्या आहे तर आगार व्यवस्थापकांना देखील पत्र काढेन की बाबा ते बस व्यवस्थित सुरू करण्यात येईल. आणि जे पानंद रस्त्याच्याही लोकांच्या समस्या आहेत त्यांना तक्रारी अर्ज प्राप्त करून तेथील कॉन्ट्रॅक्टरला सूचना करून आपण त्यांच्या जे समस्या झाल्यात, कंडिशन खराब आहे किंवा नाल्या नाहीत, ते देखील आज सॉल्व्ह करता येतील.